नमस्कार मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. ईश्वरीला आजीने घरी बोलावलेलं असतं, त्यामुळे अर्णव म्हणतो की तू माझ्यासोबतच चल. अर्णव आणि ईश्वरी दोघंही गाडीतून आता घरी जातात. त्यावेळी लावण्या ऑलरेडी तिथे आलेली असते. लावण्याला अर्णवच्या घरच्यांना इम्प्रेस करायचं असतं, त्यामुळे लावण्या डायरेक्टली त्यांच्या घरी राहायलाच आलेली असते. ईश्वरीला जेव्हा तिथं बघितलं जातं तेव्हा वल्लरी मात्र खूप चिडते. वल्लरी ईश्वरीला बोलते की काय ग, तुझी खोड मोडणार नाही का? आता तू नोकरी सोडलीये तरी सुद्धा अर्णवच्या मागे मागे काय करतीयस? तुला एकदा सांगून कळत नाही का की आमच्या अर्णवचा पिछा सोडून दे म्हणून? त्यावेळी आजी आता मामीला चांगलंच ओरडते आणि म्हणते की वल्लरी, तुला मोठ्याने बोलायची काही गरज नाहीये तिच्यासोबत, कारण तिला मी बोलवलंय. असं म्हटल्यावर वल्लरी शांत बसते. मग त्यानंतर सर्वजण घरामध्ये जातात, थोडंफार बोलणं होतं आणि मग त्यानंतर अचानक आता आजीला चक्कर येते. आजीला चक्कर आल्यामुळे सगळेजण घाबरतात, सगळेजण आजीभोवती गोळा होतात. तर अर्णव खूप घाबरतो. अर्णवला आता आजीच्या तब्येतीची काळजी वाटायला लागते, कारण दिवसेंदिवस आजीचं वय होत चाललेलं असतं, त्यामुळे एखादी तरी केअरटेकर आजीच्या जवळ असावी असं अर्णवला वाटतं. त्यामुळे अर्णव म्हणतो की आजी, आता मी तुझं काही एक ऐकणार नाहीये, तुझी देखभाल करणारं कोणीतरी या घरामध्ये असायलाच हवं, जे की तुझ्यावर चोवीस तास लक्ष ठेवून असेल. तेव्हा आजी म्हणते की नाही नाही, मला बाहेरचं कोणी नकोय, हवंय तर मला माझ्याच जवळचं कोणीतरी हवंय, आपल्या ओळखीतलं हवंय. अर्णव म्हणतो की आपल्या ओळखीतलं, आपल्या ओळखीतलं आता असं कोणाला आणायचं? तेव्हा आजी म्हणते की कोणाला कशाला आणायला पाहिजे, ईश्वरी आहे ना, ईश्वरी करेल माझी देखभाल. आपण ईश्वरीला जॉब देऊयात की ईश्वरी माझी इथे येऊन देखभाल करेल. असं म्हटल्यावर ईश्वरी एक क्षण अर्णवकडे बघते आणि तिला प्रचंड मोठा धक्का या गोष्टीचा बसतो की मी जेवढं इथून पळण्याचा प्रयत्न करते तेवढी मी इथं जवळ येतेय. ही गोष्ट ऐकून वल्लरीला तर प्रचंड राग आलेला असतो. वल्लरी लगेच म्हणते की याची काय गरज आहे, आपल्याला काही दुसरा नर्स भेटणार नाहीत का, आणि हिला काय कळतंय, काही झालं तर तुम्हाला उद्या. तेव्हा आजी म्हणते की मला ईश्वरीवर पूर्ण विश्वास आहे आणि ईश्वरी माझी पूर्णपणे व्यवस्थित काळजी घेईल याचा मला विश्वास देखील आहे. त्यामुळे माझी जर देखभाल करायला तुम्हाला कोणाला ठेवायचंच असेल तर ते फक्त ईश्वरीला ठेवा, नाहीतर कोणाला नाही ठेवलं तरी चालेल. हे ऐकून अंजलीलाही खूप आनंद झालेला असतो, कारण अंजलीला सुद्धा ईश्वरी ही घरात हवी असते, कारण कुठेतरी ईश्वरी आणि अर्णव दोघांनी एकत्र यावं अशी अंजलीची इच्छा असते आणि त्यानिमित्ताने ईश्वरी आणि अर्णव हे एका घरात असले तर एकमेकांकडे बघतील, त्यांच्यातलं बोलणं वाढेल, बोलणं वाढल्यावर त्यांच्यातली मैत्री वाढेल आणि मैत्री वाढल्यावर प्रेमही वाढेल अशी आशा आता अंजलीला वाटू लागते. त्यामुळे अंजली लगेचच आजीच्या गोष्टीला होकार देते आणि म्हणते की हो, ईश्वरीच या घरामध्ये यायला हवी आणि तिनेच आजीची देखभाल करायला हवी. परंतु ईश्वरी मात्र यासाठी पूर्णपणे अजिबात तयार नसते. ईश्वरी म्हणते की मला आता काय उत्तर द्यावं हे कळत नाहीये, मी आता घरी जाते असं म्हणून ईश्वरी लगेच तडक तिथून निघून गेलेली असते. ईश्वरीने जॉबसाठी हो म्हटलेलं नसतं आणि नाही देखील म्हटलेलं नसतं, त्यामुळे सगळेजण याचा काय अर्थ काढायचा याचाच विचार करत असतात. ईश्वरी आता घरी येते आणि घरी येऊन सगळ्या परिस्थितीचा विचार करत असते. नम्रता तिला विचारते की ईश्वरी काय झालंय, तू अशी का बसलीयस, कसला एवढा विचार करतीयस? सुषमा देखील तिला तेच प्रश्न विचारू लागते. मग ईश्वरी आता सांगते की मला अर्णव सरांच्या घरून जॉबची ऑफर आली आहे, त्यांनी मला आजीची देखभाल करण्याचा जॉब ऑफर केलाय, कारण त्यांना वाटतं की आजीची काळजी मी अगदी व्यवस्थित घेऊ शकते, म्हणून एवढी मोठी जबाबदारी ते माझ्यावर सोपवताय. नम्रता म्हणते की अगं मग तुला काय प्रॉब्लेम आहे जॉब करायला? नम्रता ईश्वरीला विचारते की अगं ईश्वरी मग तुला जॉब करायला काय प्रॉब्लेम आहे तिथे? तसंही आपल्याला लवकरात लवकर लोन फेडायचंय, त्यामुळे तुझ्याकडे जॉब असणं खूप गरजेचं आहे. ईश्वरी म्हणते की हो ग, मला त्या सगळ्या गोष्टी समजताय, परंतु माझ्यापुढे बाकीचे सुद्धा प्रश्न निर्माण होत आहे. ते म्हणजे मी आता त्या घरात नोकरी करायला गेले तर मात्र अर्णव सर मला कायम माझ्या समोर दिसतील आणि मग पुन्हा एकदा आमचे भांडणं सुरू होतील, कारण त्यांना मी त्यांच्या नजरेसमोर सुद्धा नको असते आणि त्यांच्यासमोर असल्यावर मी काहीतरी गडबड नक्कीच करून ठेवते. आणि सोबतच लावण्या मॅडम सुद्धा आता त्यांच्या घरी राहायला आल्यात आणि लावण्या मॅडम आणि माझं चांगलंच कधीच जमलं नाही. लावण्या मॅडमला मी ऑफिसमध्ये सुद्धा कधी नको होते, एम्प्लॉई म्हणून कधी नको होते, आणि आता पुन्हा मी जर त्या घरामध्ये गेले तर मात्र लावण्या मॅडम मला कधीही ॲक्सेप्ट करणार नाही आणि पुन्हा लावण्या मॅडम आणि माझ्यामध्ये सुद्धा खूप प्रॉब्लेम क्रिएट होतील. म्हणून मला असं वाटतंय की ह्या जॉबला नाही म्हणून सांगावं. त्यावेळी सुषमा म्हणते की एक गोष्ट बोलू ईश्वरी, खरं तर लोकसुद्धा आता काय काय बोलायला लागले. अर्णव इथे येतोय, तो तुझा चांगला मित्र आहे, परंतु लोकांच्या नजरेत मात्र वेगळाच भास व्हायला लागलाय आणि कुठेतरी लोक या गोष्टीची आता चर्चा करायला लागले. त्यामुळे मला देखील असं वाटतंय की तू त्यांच्या इथे जॉब नाही करावा. ईश्वरी म्हणते की हो, मलाही तेच वाटतंय. आता ईश्वरीने हो किंवा नाही असं काहीच सांगितलेलं नसतं जॉबचं, त्यामुळे अंजली विचार करत असते की आपण एकदा ईश्वरीसोबत बोलायला हवं. मग अंजली मामीला म्हणजेच वल्लरीला घेऊन आता ईश्वरीच्या घरी आलेली असते. ईश्वरीच्या घरी आल्यावर ईश्वरी खूप खुश होते, कारण अंजली तिच्या घरी येते, अंजलीचा ती छान पाहुणचार करते. मग अंजली ईश्वरीला म्हणते की ईश्वरी तू काय ठरवलंयस, तू आमच्या घरी जॉबला येणार आहेस ना? आजीची देखभाल करण्यासाठी, आजीला सांभाळण्यासाठी तू येशील ना? तेव्हा ईश्वरी म्हणते की खरं तर खरं सांगू, मला यायला काहीही प्रॉब्लेम नाहीये, आजीची सेवा करायला मला आवडलंच असतं, परंतु ताई मला माफ करा, यावेळी मी तुमची मदत नाही करू शकत आणि मी हा जॉब नाही स्वीकारू शकत. त्यावेळी अंजली म्हणते की का बरं, काय झालं, या जॉबला तू का नाही म्हणतीयस?
तसंही तुला पैशांची गरज आहे असं तू म्हणत होतीस ना? त्यावेळी ईश्वरी म्हणते की हो, मला पैशांची गरज तर आत्ता देखील आहे, पण तरीसुद्धा मी हा जॉब नाही करू शकत, कारण तुम्हालाही माहिती आहे की लावण्या मॅडम आणि माझं कधीच काही जमत नाही आणि अर्णव सरांना सुद्धा मी त्यांच्या डोळ्यासमोर अजिबात नको असते. मग अशा परिस्थितीमध्ये मी त्या घरामध्ये जॉब कसा करायचा? अंजली म्हणते की त्याचं तू नको टेन्शन घेऊ, त्या सगळ्या गोष्टी माझ्यावर सोपवून दे. तरीसुद्धा ईश्वरी जॉबला नाहीच म्हणत असते. मग अंजलीला काही कळत नाही की काय करावं, कारण अंजलीला असं वाटत असतं की काहीही करून ईश्वरी ही आमच्या घरी जॉब करण्यासाठी आलीच पाहिजे, जेणेकरून अजून चांगलं बॉन्डिंग होईल, हा एकमेव हेतू अंजलीचा असतो. पण काय करणार, ईश्वरी ऐकतच नसते. त्यामुळे आता अंजलीला शस्त्र उगारावं लागतं आणि अंजली ईश्वरीला म्हणते की ईश्वरी, तुला आमच्या इथे जॉब करावाच लागेल. अंजलीताई, तुम्ही असं का बोलताय? म्हणजे जॉब करणं ही जबरदस्ती आहे का? अंजली म्हणते की हो, जबरदस्तीच आहे, तुला जॉब आमच्या घरी करावाच लागेल. मग ईश्वरी म्हणते की पण मला करायचा नसेल तर? त्यावेळी अंजली म्हणते की तुझ्याकडे दुसरे कुठले ऑप्शनच नाहीये, कारण कारण तू ऑफिसमध्ये काम करत होती तेव्हा तू अकरा महिन्यांचं ॲग्रीमेंट ऑलरेडी साईन केलं होतं. तू बॉन्ड केला होतास की तू आमच्या कंपनीमध्ये अकरा महिने काम करणार, परंतु त्याच्या आधीच तू आमची कंपनी सोडून गेली आहेस, त्यामुळे आमच्या कंपनीला नुकसान झालं आणि त्याची नुकसान भरपाई तुला करावंच लागेल. म्हणजे तुला पाच लाख रुपये अर्णवला द्यावे लागतील. आता ते पाच लाख रुपये तुला फेडण्यासाठी का होईना तुला आमच्या घरी काम करावंच लागेल. आता अंजलीचं हे बोलणं ऐकून ईश्वरी एक वेळ शांत बसते. अंजलीच्या तोंडून हे सगळे उद्गार ऐकून तिला प्रचंड मोठा धक्का बसलेला असतो. ती विचार करत असते की अंजलीताई असं पण बोलू शकते, म्हणजे अर्णव सर आहेच आहे खडूस, परंतु अंजलीताई, अंजलीताई तर मी किती वेगळं मानत होते अंजलीताईला, आणि अंजलीताई असं कसं काय बोलू शकते? ईश्वरीला खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. ईश्वरी अंजलीकडे बघतच असते. अंजली म्हणते की मला दुसरं तिसरं काही ऐकायचं नाहीये, उद्यापासून तू आमच्या घरी जॉबला पाहिजे म्हणजे पाहिजेत. तू आजीची देखभाल करायची आहे आणि हाच तुझा जॉब आहे. आजीची काळजी घ्यायची आहे आणि आमच्या घरात घरातलं मेंबर बनून राहायचं आहे, नाहीतर तुला पाच लाख रुपये फेडावे लागतील. असं म्हटल्यावर आता ईश्वरीला खूप मोठा प्रश्न पडतो. ईश्वरी पेचात पडलेली असते आणि अंजली तिथून निघून जाते. सोबत मामी देखील असते, मामीही निघून जाते. खरं तर मामीला आता अंजलीचा खूप हेवा वाटायला लागतो की इतक्या दिवसामध्ये मला जे पाहिजे होतं ते घडलं नाही, ते म्हणजे ह्या ईश्वरीला अद्दल घडली नाही आणि आज मात्र अंजलीने ईश्वरीला चांगलीच अद्दल घडवली आहे. बरं झालं पाच लाख रुपयाचं बोलली अंजली. तिला मज्जा वाटत असते, पण ही गोष्ट तिला मान्य होत नसते की ती ईश्वरी आता पुन्हा आपल्या घरामध्ये येणार, कारण ईश्वरी तिला तिच्या डोळ्यासमोर नको असते आणि घरामध्ये तिला ठेवायचं म्हटल्यावर मामीला जरा ते अवघडच जाणार असतं.
पण ईश्वरी मागे रडत असते, कारण अंजलीवर तिने खूप विश्वास ठेवलेला असतो, अंजलीशी खूप गोष्टी शेअर केलेल्या असतात आणि अंजलीसोबत तिचं चांगलं बॉन्डिंगसुद्धा झालेलं असतं. आणि आज तीच अंजली असं म्हटलेली असते तीच अंजली असं म्हटलेली असते की जर तू जॉबसाठी नाही आली तर तुला पाच लाख रुपये द्यावे लागतील. आणि प्रश्न असा असतो की आत्याचं लोनसुद्धा डोक्यावर असतं, ते फेडायचं असतं आणि त्यातल्या त्यात हे पाच लाख रुपये अजून तिच्या डोक्यावर चढलेले असतात. त्यामुळे ईश्वरीचे सगळे मार्ग बंद होतात आणि ईश्वरीला काहीही सुचत नाही. पण तिकडे मात्र अंजलीला सुद्धा वाईट वाटत असतं की ती ईश्वरीला असं बोलली, पैशांचं बोलणं तिने नव्हतं करायला पाहिजे. परंतु मनामध्ये ती म्हणत असते की हे सगळं मी ईश्वरीसाठी आणि अर्णवसाठी करते, त्यामुळे कदाचित आता ईश्वरीला माझा राग येईल, परंतु पुढे जाऊन मात्र सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील ही एकच आशा अंजलीची असते. तर मित्रांनो, हा आपल्या ट्विस्ट एपिसोडचा पार्ट वन होता, भाग एक होता. भाग दोन लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड होईल. लवकरात लवकर तुम्हाला जर एपिसोड हवा असेल तर लगेच कमेंट बॉक्समध्ये भाग दोन अशी कमेंट करा आणि आजचा हा ट्विस्ट एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.